अनुला एकटीला सोडून कुठं जायचं? आम्ही दोघंच आहे घरी.
म्हणजे आपला राजा राणीचा संसार ठेवायचं रे ते.
हॅलो गाईस, तर Ganesh Nikalje YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर नाही का गणू लाकडं फोडतोय, बघू आपण तो कसं लाकडं फोडतो. चला जाऊया त्याच्याकडं. चल अनु, अनु चल बाळ, चल तिकडं पप्पाकडं चल, उतर खाली उतर, चल चल तिकडं जाऊ पप्पाकडं, आपण पप्पाकडं जाऊ. हा चल, पडशील पडशील, हळू चल. हा चल. आहो काय करताय? एवढा उन्हामध्ये माझा नवरा काम करतोय.
अरे लागतं बाई, खायचं नाही का तुला? खायचं नाही?
खायचं ना, लाकडं आणायला पण जायचं होतं आम्हाला, पण अनुमुळे नाही जमत आहे. अनुला एकटीला सोडून कुठं जायचं? आम्ही दोघंच आहे घरी.
म्हणजे आपला राजा राणीचा संसार ठेवायचं रे ते.
लाकडं फोडल्याशिवाय गिळायला भेटणार नाही तुम्हाला.
ते नाही रे, तसं नाही.
मग
ते राजा राणी संसार नाही का ते, काय आम्ही सातपुतेमध्ये
हा हा.
घरी कोण कोण असतं? म्हणजे आपला राजा राणी ती खेळते की तिकडं.
अनु कुठे गेली?
ए जाऊ नको कुठं.
अनु इकडे या, इकडे बा, इकडे या. आरू लक्ष ठेव तिच्यावर.
काटे रे याला, कुठून आणली नी?
तिकडून आणले काल आईनं एवढे लाकडं आणले, काहीच लाकडं नव्हते. त्या बोलल्या की तिकडं एक झाड पडलेलं आहे तिकडं, आणि तिथं खूप मोठे लाकडं पडलेले आहेत.
कुठं?
मग ते आणू म्हणे आपण.
आणि कशी कोण असता आपण दोघं गेलो असतो,
हा ना,
आणलं असतं थोडेसे लाकडं.
संडेला जाऊ आपण. हा
ओके डार्लिंग, तू म्हणून.
संडेला आई घरी असते ना, मग आम्ही संडेला जाऊ. मला तर लय आवडत असेल लाकडं बिकडं आणायला.
<laughs>
एक दिवस आहे ना आम्ही तिकडं गेलतो बघा वर त्या डोंगरावर, इकडं इकडं गेलतो ना त्यावेळेस आम्ही येताना खूप मोठे लाकडं आणले होते, है ना गणी?
हो.
हे लाकूड आहे ना, हे जे हे मोठंवालं, हे मीच आणलेलं आहे.
कोणतं?
हे पडलं इथं ते मोठंवालं मीच आणलेलं आहे.
तुझा जीव आहे का एवढा
काय मी नाही आणलं काय?
मोठं तू आणले?
आणि मी ना किती वेळेस पडले, दोन वेळेस पडले ते लाकडं घेऊन.
मग तुला अंगात नाही जीव, अंगात जीव लागतो त्यासाठी. हेमळे नुसतं फोपसा असून जमत नाही, तरी फोपशी आहे तू.
पण एवढं उन्हात तानात कोण काऊन काम करताय तुम्ही?
कारण लागतंय, कुठं ऊन ताण लागत आहे तेव्हा.
थंडी वाजती आहे ना.
अरे याला काट आहेत रे लई, तुला लागतील बघतील नाही का?
हाताला लागतील बरं काठी, तोडताना लागत तुमच्या हाताला. ए अनु, ते बघा ती तिकडे काय करतीये. अनु इकडे चल.
रोड बघ ना कसा खाल्लाय. मीटर बसणार आता नेऊ पाण्याचे.
इकडून आमच्या इकडं आहे ना आता पाण्याचे मीटर येणार आहे. म्हणजे जेवढं पाणी तुम्ही उडवणार ना तेवढं पूर्ण मीटरवर बिल येणार आहे. म्हणजे जसं आपण लाईट बिल भरतो तसं याचं बिल भरायचं आहे आता. हे बघा सगळीकडं पाईप टाकलेत सगळीकडं. अनु काय करते तू? दगड खेळू नको बाळ, चल चल तिकडं चल चल चला जायचं पप्पाकडं. आ आई गेल्या होत्या काल. आम्हाला पण जायचं होतं पण या पोरीमुळे नाही जाते.
पोरीमुळे जात नाही का तुला कटाळ येतो?
काय बघ आता.
सर बाजूला लागल. <laughs> कसं आहे तुला येतं आणू तोडता? तुला कोण येतो बब्बू? बाबू ए नाही त्याला काट येतं ती पूर्ण ती.
ए बाळ इकडे सर, नको लाकडं फोडू तू, त्याला काटे आहेत बाबा, काटे त्याला काटे. चल इकडे ये.
न्यू टच करतो.
काटे बाबा काटे, तिकडे जायचं नसतं. आमच्या इथं जेव्हा लय मोठे पाहुणे आले ना तेव्हा आम्ही इथं चूल पेटवली होती. काय डॅडी डॅडी नको करू, इकडे चल.
सर बब्बू, सर बब्बू काट येईल. ए बाबा सर की बाळा बाजूला. तुला काय उचलता नाही तिला?
आणू लगे ते उचलता येत नाही ती आगाव आहे, ऐकते का ती? ए पडल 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 पडल, नको ओढू नको ओढू, खेळू दे तिला. चल खेळ जा खेळ. अनु खूप आगाव आहे बाबा. कसे चालले यांचे लाकडं फोडणं? अनु हाय कर ग, कर. अनुचे पण चालले लाकडं फोडणं आणि तिच्या पप्पाचे पण चालले लाकडं फोडणं. मी निवांत उभा आहे. हो साहेब पडसाल.
एकदा हाय करा बरं.
हाय.
<laughs> तू कर हाय. ऊन लय लागतंय, उन्हामध्ये चांगलं लागतंय कारण थंडी वाजते उलट.
तुला थंडी वाजते?
मग मी आजारी आधीच 2 दिवस झाले, माझा आवाज पण बदले बदले वाटतोय.
कशाने? बदल्या बदल्या वाटतंय.
<laughs> वेगळा आवाज येतोय का माझा तुम्हाला? अनु तुझं काय चाललंय बाळ? तू पण लाकडं फोडतीये? <laughs> ती कशी करतीये? तुम्ही तुझं तोंड करताय तर ती तोंड करते.
पागल पोरगी ती, तिच्या नादाला कोण लागते? अनु, ए अनु, तुला हानू का? अनु तुला हानू? त्याचे दोन करू का राहू दे एकच का दोन करू?
राहू दे.
मोठं होते ना हे.
नाही राहू दे,
त्यात दोन करतो.
जास्ती बारीक बारीक पण नका करू.
इथं टोका टाकला की हे खालनच तुटायचं मला वाटायला लागलं.
धूळ उडवताय तुम्ही खूप.
इथं काय गार्डन मध्ये बसलोय का मी धूळ उडवताय? काम आता काम करताना असंच होतं. तू कधी काम
लागल बाटुकला बघ कुठं बसलंय ते मधामध्ये.
ए बॅटुक सर
उठ आणू बाजूला, लागल बाळ, उठ
बाबू सर
उठ ना बाबल्या. हे बघ इकडे आपण हे बघ
काटे आणू त्याला, म्हणून तुला सर सर म्हणतो आलो.
इकडे तुम्हाला दाखवते मी ते वाळलं झाड. ओ इकडे आणा. हे बघा दिसतंय का तुम्हाला? हे मधामध्ये आहे ना, इथं इथं ते जे झाड दिसतंय ना तिथे, तिथं ते बघा हे जे मोठं दिसतंय का हे लंब,
कुठे कोणतं लंब?
त्याच्या पाठीमागं आहे ते झाड.
अरे नाही दिसणार ते, तिथून नाही दिसत रे ते. सर्व पुढे बाजूला ते थांब. सर्व
इकडं आपलं शेत आहे.
जाऊ आपण.
हरभरा आलाय खुडायला, हरभरा आपला खुडायला आलाय म्हणलं.
बबल्या, हे बबल्या, अरे काटे येत ना, कळून येत नाही काटे याला.
ए इकडं हो, चल चल तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, पायात घुसन लाकूड खाल्लं.
हे राहू दे पूर्ण.
राहू दे. आणि तुझं काय चाललंय बाळ? जमा कर सगळे लाकडं एका ठिकाणी. हा, सगळे जमा करून टाक याच्यावर. इथं टाक, इथं टाक, इथं.
सर बब्बू, सर चल.
ही वेल किती किती मोठी मोठी होत चालली बघा की.
सर बाजूला लागल.
आणू बाजूला सरक, इकडे चल, ये चल माझ्याकडे बाळ, इकडे चल, इकडे चल लवकर, पडल अंगावर लाकूड, ये लवकर.
ये लवकर, जा तिकडे. प्रेमाने एवढी शानी पोर आहे का तुझी? कसं आहे पाय जीव बघ किती माझ्या एखाद्या तू.
ही म्हणती आ, अनु म्हणती आ. अनु काय म्हणती तू? कष्टाळू नवरा माझा.
किती लाकडं तुम्ही किती तोडलं बघ, सगळे खतम.
हो ना, आई आल्यावर म्हणाल सगळे लाकडं तोडून ठेवले.
बस झाली का तोडून मग?
राहू द्या, दोन लाकडं घातले की पूर्ण स्वयंपाक होतो मग. छोटे छोटे.
मग तसं नको,
का?
3 लाकडं घातलं स्वयंपाक झालं पाहिजे. सर बाबडे, तुला नाही जमत तर कशाला मध्ये मध्ये करते रे? लागन बिगन इथं. सर सर जा तिकडं.
सर कानू हो बाजूला, चल इकडे माझ्याकडं. हे बघ चॉकी, चॉकी माझ्याकडे ये, ये माझे बबलू ये, चल. अनु स्माईल कर बबलू, इकडे बघ. ते छोटे छोटे लाकडं जमा करतो, छोटे छोटे लाकडं जमा करतो ना बाळ तू. इकडे बघून हाय कर एकदा, असं कर, फ्लँकीस दे. उम्मा.
बब्बू फ्लँकीस दे मला, मला दे उम्मा.
मला दे बबलू.
बब्बू तिला नको देऊ हा.
बबलू मला फ्लँकीस दे, फ्लँकीस दे.
बब्बू तिला नाही द्यायचं, मग तुझी माई कट्टी. तिला फ्लँकीस दिलं तुझ्याशी कट्टी.
मी चॉके देणार नाही तुला.
नको देऊ, माझ्या पप्पाने लय आणले मला चॉक.
तुम्ही जसं पाय ठेवून ते लाकूड तोडताय ना, तसं ती पाय ठेवायला लागली त्या लाकूड.
यायला.
आता हे लाकडं सगळे ना तिथं ठेवायला लागल जमा इथं. केवढा राडा झाला इथं. अनु.
गायस तर आत्ताच आपले लाकडं तोडून पण झालेले आहे. तर निहू काय करते बघू आपण. निहू काय करते ग?
लाकडं लावलं ना मी. लाकडं लावलं तो.
निहून इथे मस्त लाकडं लावून घेतले. साफसफाई झाली आता निहूची. अनु काय झालं? काय नाव होत बब्बू? हो काय नाव होत? सकाळपासून लय दमलो बाबा. दुपारचे लाकडं तोडा लावली रे.
हे राहिलं ना दोन तीन, तेवढं उचलून टाकतो मी.
सगळे लाकडं झाले आपले, थोडेसेच राहिले उचलायचे फक्त. नेऊ लाकडं उचलून. तेवढं काम तर नेऊन केलं पाहिजे.
मग करते ना.
बाय कुठं चालली तू? भूर चालली? भूर का चालली?
भूर चालला तू.
हाय हाय का? हाय.
हे काय हो?
म्हणजे अनुले हुशार आहे. सगळ्यात हुशार म्हणलं तर अनुच्या घरामध्ये. काय लय पाच झालं इथं. सत्य सत्य.
किती लाकडं बघा इथं.
राणी माझ्या माळ्यामंदी येशील का? डिपारडी पारडी मंगडी का काच लागन का हाताला?
यो.
ए बाबडो. तर आता निहूची पण साफसफाई होईल थोड्याच वेळात.
हे कशाला ठेवलंय हो इथं?
निहू आता साफसफाई करण्यामध्ये मग नाही.
हो ना.
लय नखरे करते ना. हाय तर एवढी एवढीच, खांद्याला पण लागत नाही माझ्या खांद्याला पण. ए बॅटोक, ए बॅटोक. ही नेहाची पोरगी पण तशीच आणू आपली. ए आइटम.
काय?
किधर जा रही तू?
त्याच्यामध्ये भरते नाही सगळं.
किधर जा रही?
मैं किधर भी जाऊ.
किधर भी जाऊँ?
फिर?
निकल फिर. मैं तो इज्जत से बात कर रहा था तेरे से. मेरे को क्या करने का है? मैं जा रहा घर.
तुम किधर जा रहे?
मैं जा रहा घर पे अभी सोने के लिए. मला झोप आलेली आहे. मला बहुत नींद आली. ही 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 ही. तिला तर काय कळत नाही, काय नाही, इथं हसते बळच. चल new, bye bye, bye bye new.
Bye bye.
तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. बेल आयकॉन दाबा.
बेल आयकॉन दाबा. आणि